शिंदेच्या शिवसेनेचे आमदार vijay shivtareंची गाडी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर पोलिसांनी अडवलेली आहे. गाडी अडवताच shivtare पोलिसांवरती चांगले चिडलेले होते. तुम्हाला आमदार मंत्री ओळखता येत नाही का असा सवाल देखील शिवतारेंनी पोलिसांना विचारलेला आहे.
तुम्हाला माजी मंत्री आमदार ओळखता येत नाही तुम्हाला?
काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांच्या निवासस्थानाबाहेर shivtare यांची गाडी पोलिसांनी अडवलेली आहे आणि त्यानंतर shivtare चांगलेच संतापलेले होते.
काय गाडी, अरे अख्ख्या महाराष्ट्राला गाडी माहिती आहे माझी. बरोबर नाही ना? प्रत्येक वेळेस तुम्ही हे करत चला. अरे किती किती वर्ष झाली रे? किती वर्ष झाली डिपार्टमेंटला? तुम्हाला माजी मंत्री आमदार ओळखता येत नाही तुम्हाला? काय गाडी, अरे अख्ख्या महाराष्ट्राला गाडी माहिती आहे माझी. बरोबर नाही ना? प्रत्येक वेळेस तुम्ही हे करत चला.